समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज वाकेश्वर येथे जगद्गुरू तुकाराम महाराजांचा बीज उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाकेश्वर येथील शंकरराव जगदाळे यांच्या निवासस्थानी सलग 2 दिवस कीर्तन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये शनिवार दिनांक 15 मार्च रोजी रात्री 9 ते 11 वेळेत या हरिभक्त पारायण अविनाश महाराज गरड यांचं जागराचं कीर्तन झालं. तर रविवारी सकाळी 10 ते 12 वेळेत हरिभक्त पारायण संभाजी महाराज मेहुलकर धाराशिव यांचं फुलांचं कीर्तन झालं. यावेळी वाकेश्वर येथील विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळाची भजने तसेच महाप्रसाद वाटप करण्यात आले. सुभाष जगदाळे, सयाजी जगदाळे, अमोल जगदाळे आणि सहकाऱ्यांनी संयोजन केले. वडूज येथील बाजारपेठेनजीकच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सकाळी दत्तभजनी मंडळाची सुश्राव्य भजने तर रात्री उशिरापर्यंत महाप्रसाद वाटप करण्यात आले. वडूज येथील पेडगाव रोडला माजी सैनिक निवृत्ती ज्ञानदेव सुतार डॅडी यांच्या निवासस्थानी हरिभक्त पारायण राजू सुतार राहणार खोपोली यांचं तुकाराम महाराज यांचे जीवनपटावर सुश्राव्य कीर्तन झालं. तर सिद्धेश्वर कुरोली येथील संदीप यादव यांच्या घरी विविध मंडळांची भजन सेवा झाली. पेडगाव येथे दरवर्षीप्रमाणे 6 दिवसांचा पारायण सोहळा आणि इतर धार्मिक कार्यक्रम झाले. हरिभक्त पारायण नवनाथ जगदाळे यांच्या काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता झाली.
स्थिती प्राप्त करण्यासाठी तुम्ही नेमकं केलं काय, असा प्रश्न तुकाराम महाराजांना संतांनी विचारला. तुकोबाराय सांगतात, खरं तर आपण केलेली साधना जगाला सांगू नये. जसं आपण शेतकरी मंडळी शेतामध्ये एखादं बीज पेरतो आणि त्यावर झाकून माती टाकतो, तसं आणि आपण जर माती नाही टाकली, त्याच्यावर जर काही झाकलं नाही तर ते उगवतं का? तसंच परमार्थामध्ये केलेली साधना, परमार्थात केलेलं व्रत, वैकल्य, तप, तीर्थाटन जर जगाला सांगितलं तर त्याचा काय उपयोग नाही. नाना कृषीवळ आपुले पांघुरवी पेरिले तैसे झाकी निपजले दान पुण्य. आपण केलेलं दान पुण्य झाकलं पाहिजे, पण आपल्याकडून होत नाही तसं, आपण जगाला सांगत बसतो. पण तुकोबारायांचा हा स्वभाव नव्हता. तुकोबाराय सांगतात, न सांगावे वर्म जनी असो द्यावा भ्रम. लोकांना सांगायचं नाही, काय होईल, उगीच लागतील पाठी, उगाच आपल्या पाठीमागं लागतील. खरं तर हे सांगायचं नसतं, तरीही तुकोबाराय सांगतात. याचं कारण असं, नये बोलू परी पाळितो वचन. साधना सांगू नये, पण संतांनी केली याचा प्रश्न तुम्ही संती. तुम्ही संतांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही इथून इथपर्यंतचा प्रवास केला कसा, आणि असा प्रश्न ज्यावेळी त्या संतांनी विचारला त्यावेळी तुकोबाराय आपल्याला प्राप्त झालेली सर्वोच्च स्थिती कशामुळे प्राप्त झाली याचं उत्तर अगदी विनम्रतेनं, अगदी कृतज्ञतेनं संतांच्या समोर आपल्याला प्राप्त झालेल्या स्थितीचं वर्णन करतात. अभंगाचं दुसरं चरण.
तुम्ही संती कृपा
संत पदवीला आणून बसवलं म्हणून तुम्ही संती कृपा केली. खैराचं लाकूड, चंदनाचं लाकूड, बोरीचं लाकूड हे नाव कुठपर्यंत? जोपर्यंत ही सगळी लाकडं अग्नीत पडत नाही तोपर्यंत. एकदा लाकूड अग्नीत जाऊन पडलं की का खैर चंदन काष्ठे ही विवंचना तवची घटे, जवन घापती एकवटे अग्नी माझी, अग्नी माझी गेले, अग्नी होऊन तेची ठेले, काही काय उरले तया पर मागचं काही विचारलं जात नाही. संतांनी आमच्यावर अशी कृपा केली आणि मी संत पदवीला प्राप्त झालो. देव आम्हाला स्वतः न्यायला येईपर्यंतची ही सगळी आमच्यावर संतांची कृपा आहे. महाराज, जर संत तुमच्यावर एवढी कृपा करत असतील तर त्या संतांच्या संबंधानं तुमच्या अंतःकरणात नेमकी भावना काय? आपली संतांच्या संबंधानं असणारी एकनिष्ठा, अनन्यता जगद्गुरु तुकाराम महाराज सेवेसाठी निवडलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात. करत त्यांनाही भगवान परमात्म्यानं भौतिक आणि आध्यात्मिक अशी दोन्ही पद्धतीची शक्ती त्यांना प्रदान करावी. त्यांच्याही जीवनामध्ये पारमार्थिक दृष्टीनं ज्याला कल्याण म्हणतात, ज्याला पारमार्थिक दृष्टीनं चांगलं म्हणतात, असं सगळं चांगलं या संत सेवेच्या माध्यमातून त्यांना मिळावं, हीच जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरणी प्रार्थना. झालेली सेवा भगवत चरणी, संत चरणी, तुम्हा सर्व मातृपितृतुल्य श्रोत्यांच्या चरणी ही सेवा समर्पित करून सेवेला पूर्णविराम. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करोनी घेयावे तुमते विनवितु असे. पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संती, नव्हे अंगभूत युक्ती, नव्हे हा उपदेश, तुमचे बडबडिलो शेष, तुमचे कृपेचे पोसणे, जन्मोजन्मी तुका म्हणे. बोलिलो जैसे बोलवी.
सुद्धा नाही. आणि पुरुषार्थ म्हणावं तर एकच जगद्गुरु ही पदवी ज्याला सगळे उत्तर माहिती आहेत तो जगद्गुरु. सगळ्या अडचणींचं निवारण करतात ते जगद्गुरु. आणि ती दुसरी तिसरी काही नसून.
YeralaNewsसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि विठ्ठल चव्हाण, वडूज वाकेश्वर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YeralaNews चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.